जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित, आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम या तमाम बहुजन समाजाच्या विकासासाठी ज्या महामानवांनी आपलं आयुष्य खर्च केलं त्या सर्व महामानवांना तुमच्या सर्वांच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की भारतातल्या तळागाळाच्या समाजाचा विकास व्हावा याकरता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रचंड ताकदीचं असं संविधान लिहिलं की जे संविधान आज जगाच्या पाठीवर सर्वात महान संविधान म्हणून आज गणलं गेलंय. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या संविधानाच्या ताकदीवरती आज एकशे चाळीस कोटी लोक मोठ्या आनंदाने भारतामध्ये राहत आहे. या भारताच्या रा- सेंटरला कोणाची सत्ता येईल, कोणाची सत्ता जाईल यांनी किती जरी घोषणा केल्या तरी भारतीय राज्यघटनेला सुधारणा होतील, परंतु भारतीय राज्यघटनेला धक्का लावायची ताकद कोणामध्ये नाही. अमेर अमेरिकेसारख्या बलाढ्य देशामध्ये राज्यघटना आल्यानंतर देखील अनेक वर्ष महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु बाबासाहेबांनी हे जे संविधान तयार केलं यामध्ये बांधावरच्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, या देशातल्या हमालाला एकच मताचा अधिकार आहे आणि या देशातल्या राष्ट्रपतीला आणि पंतप्रधानाला देखील एकच मताचा अधिकार आहे. ही ताकद केवळ भारतीय संविधानाची आहे. आणि खऱ्या अर्थानं अडीच हजार वर्ष जो समाज गावाबाहेर राहत होता, पिचला होता, खचला होता, त्या समाजाला एक नवी उभारी द्यायची ताकद शिक्षणाच्या माध्यमातून ही भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या राज्यघटनेची सगळ्यात मोठी ताकद जर तुम्ही आज एकविसाव्या शतकात जर बघितली असेल तर ग- गुजरातमध्ये रेल्वे स्टेशनला असलेल्या किंवा नसलेल्या रेल्वे स्टेशनला चहा विकणारा माणूस देखील या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये ज्या माणसानं रिक्षा चालक म्हणून आपल्या आयुष्याची सुरुवात केली तो माणूस देखील या देशाचा, या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही ताकद भारतीय संविधानची आहे. तर मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची की भारतीय संविधान हे केवळ घरात ठेवायची वस्तू नाही, तर खऱ्या अर्थानं हे एक जागृतीचं साधन आहे. तर तुमच्या संपर्कात जे कोणी लोक येतील ते प्रत्येकाला या भारतीय संविधानाची ताकद सांगा. तुमचा वाढदिवस असू द्या, लग्न असू द्या किंवा एखादा छोटे खाणी समारंभ, आपण आपले आप्तस्वकीय मित्रपरिवार यांना जर खऱ्या अर्थानं संविधानाची प्रत भेट दिली तर अ, आज नाही उद्या नाही परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये प्रत्येक माणूस हा भारतीय संविधानाचे अधिकार समजू शकेल आणि खऱ्या अर्थानं एक उत्कृष्ट नागरिक होईल असं मला वाटतं. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.